नमस् नमस्कार. माझे पूर्ण नाव संकेत दिनेश भोयर. मी ए मी इयत्ता आठव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव तुळशिराम पाटील दोडके विद्यालय, Mohali नलेश्वर. माझ्या आमच्या प्रकल्पाचे नाव स्मार्ट अभ्यास टेबल. आमच्या प्रकल्पाचा उद्देश ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांकडे अभ्यासासाठी योग्य टेबल व खुर्ची नसतात. जमिनीवर वाकून बसल्यामुळे पाठदुखी, दृष्टीदोष आणि अभ्यासात अडथळा निर्माण होतो. या समस्येवर उपाय म्हणून हलकं, स्वस्त, दुमडता येणार आणि स्टोरेजयुक्त टेबल तयार करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. चला तर समस्या ओळख बघू. ग्रामीण भागात अभ्यासासाठी फर्निचर कमतरता आहे. विद्यार्थी अयोग्य पद्धतीने अभ्यास करतात. अभ्यासाची साधने साठवण्याची व्यवस्था नसते. टेबल वाहून नेण्याची सुलभता नसते.
असा एक हलका, दुमडता येणारा बहुपयोगी अभ्यास टेबल तयार करणे, ज्यामध्ये लिहिण्यासाठी सपाट पृष्ठभाग, ब्लॅकबोर्ड, स्टोरेज स्पेस, दिवा लावण्याची सोय आणि वाहून नेण्यासाठी चाक व हँडल असतील. आवश्यक साहित्य: प्लायवूड शीट टेबलचा मुख्य भाग तयार करण्यासाठी, ॲल्युमिनियम पट्टी किंवा लोखंडी फ्रेम ह हलकं पण मजबूत संरचनेसाठी, फोल्डिंग हिंजेस टेबल दुमडण्यासाठी, ब्लॅकबोर्ड शीट्स सराव लेखनासाठी, स्टो स्टोरेज डबे खास पुस्तक, वह्या, पेन्सिल ठेवण्यासाठी, चाक व हँडल टेबल सहज वाहून नेण्यासाठी, एल ई डी दिव एल ई डी दिवा किंवा सोलर दिवा रात्री अभ्यासासाठी प्रकाश देण्यासाठी.
कार्यपद्धती: टेबल दडमडून बॅग बॅगमध्ये वाहता येईल. उघडल्यानंतर अभ्यासासाठी सपाट पृष्ठभाग मिळेल. बाजूला ब्लॅकबोर्ड लावलेला असेल. आत साहित्य ठेवण्यासाठी जागा असेल. एल ई डी दिवा हे अभ्यास करण्यासाठी उपयोगी पडेल. अभ्यासानंतर टेबल परत फोल्ड करता येईल. फायदे: नीट अभ्यासाची सवय लागते. आरोग्यावर परिणाम होत नाही. कमी जागेत उपयोग पडते. वजन हलकं, नेणं सोपं असते. ग्रामीण व गरीब विद्यार विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असते.
सुधारणा शक्यता: सौर दिवा जोडता येईल, मोबाईल स्टँड लावता येईल, टेबलचं वजन आणखी कमी करता येईल.
उपयुक्तता: ग्रामीण व आदिवासी भागातील विद्यार्थी, अंगणवाडी व शाळांमधील वापर, घरातल्या अभ्यासासा अभ्यासाला जागा नसलेल्या विद्यार्थ्यांसाठी.
निष्कर्ष: हा प्रकल्प ग्रामीण विद्यार्थ्यांना जो योग्य अभ्यास सुविधा देणारा व स्वतः व उपयोगी उपाय आहे. शिक्षण सुलभ व आकर्षक बनवण्यासाठी उपयुक्त.
हात जोडून भेट.
धन्यवाद.
धन्यवाद.